नमस्कार सर्वांना. आज मी तुम्हाला सत्य घटनेवर आधारित माझ्या जीवनामध्ये घडलेली गोष्ट सांगणार आहे. खरं तर काही व्यक्तींना ती खरं वाटेलही, काही व्यक्तींना वाटेल की नाही खोटं आहे म्हणून. पण ज्या व्यक्तीबरोबर ती घटना जेव्हा घडते ना, तर त्याच व्यक्तीला माहिती असतं की ही घटना सत्य आहे की असत्य आहे. तर त्याप्रमाणे लहानपणापासूनच माझ्या आयुष्यामध्ये काहीतरी अशा घटना घडल्या. तर त्या मी आता माझे भाचे आहेत, तर त्यांना मी नेहमी अशा घटना काही आता गणपती आले, दिवाळी आली, जर आम्ही सगळे एकत्र आलो, तर ह्या घडलेल्या ज्या शाळेतल्या, कॉलेजमधल्या काही ज्या घटना आहेत, तर त्या मी त्यांना असंच टाइमपास म्हणून सांगायची. मग त्यावेळी ती लोकं घाबरायचे सुद्धा आणि बहीण वगैरे सुद्धा बोलायची की तुझ्याकडे कशा एवढ्या स्टोऱ्या असतात, गोष्टी असतात म्हणून, आणि ती लोकं हसायचे सुद्धा. तर त्यावेळी मला असं वाटायचं की पण ह्या त्यांनाही माहिती आहे की ह्या घटना आयुष्यामध्ये माझ्या लहानपणापासून घडलेल्या आहेत. तर तेव्हा मला असं वाटलं की ह्या सगळ्या ज्या घटना आहेत, जर आपण ह्या लोकांपर्यंत आणल्या, तर लोकांना शेअर जर केल्या ह्या घटना, तर म्हणून मी तुमच्यासमोर ही एक लहानपणीची जी घटना आहे, जेव्हा मी एक सहावी सातवीला वगैरे असू शकते शाळेमध्ये, तर त्यावेळची ही घटना आहे. शाळेमध्ये आम्ही मैत्रिणी रेग्युलर शाळेमध्ये जात असताना आम्हाला एक दिवशी टीचरने पेपर दिले. तर त्या पेपरमध्ये काही जणांना कमी मार्क्स मिळाले, इवन मलासुद्धा कमी मिळाले असतील त्यावेळी. माझ्या एका मैत्रिणीला खूपच कमी मिळाले. तर त्यावेळी ती थोडीशी नर्वस त्यावेळी झालेली होती. मग त्या वेळी तिचा नर्वसपणा ठीक आहे, सगळ्यांनाच कमी वगैरे मिळालेले होते मार्क्स, आम्ही काय एवढं लक्ष दिलं नाही. आणि त्यानंतर आम्ही रिसेस झाली, रिसेसच्या नंतर रिसेस झाली, रिसेसच्या नंतर वगैरे आम्हाला ती सांगायला लागली की मी तुम्हाला उद्यापासून दिसणार नाही म्हणून. तर आम्ही काय मजाक उडवत होतो, असंच मस्ती मस्तीमध्ये मी विचारलं, अच्छा तू उद्या दिसणार नाही, मग तू कुठे जाणार, काय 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 करणार? तर मी उद्या मरणार. तर मग मी म्हटलं अच्छा मरणार, मग कुठे जाणार मेल्यानंतर? तू स्वर्गात जाणार, नरकात जाणार? बघ तू आम्हाला जर मारलं असशील, आम्हाला काय बोलली असेल तर नरकात जाशील. अशा प्रकारे आम्ही मस्ती वगैरे करायला लागलो. तर मग मी त्याच्यावर अजून तिला म्हटलं की एक काम कर, तू मेलीस ना की मग भूत होऊन तू भूत होणार का मेल्यानंतर? मग भूत होऊन तू शाळेत येणार का? मग भूत होऊन, भूत जर झालीस तर मग तू आम्हाला भेटायला ये.
तर असं सगळं जे मी आमचं चाललेलं हे मस्ती मजाकमध्ये वगैरे चालू होतं. तर ती म्हणाली की हो, मी येणार, तुम्हाला भेटायला येणार वगैरे म्हणून. आणि हे सगळं झालं, लगेच रिसेस संपली, शाळा चालू झाली आणि त्यानंतर मग 1 वाजला, आम्ही आपापल्या घरी गेलो. दुसरा दिवस आला. दुसऱ्या दिवशी शाळेमध्ये आम्ही पुन्हा आलो. त्यानंतर रेग्युलर क्लास हे टीचर वगैरे आल्या, त्यांच्या हेच लेक्चर वगैरे ते चालू झाले वगैरे. आणि त्याच्यानंतर तेव्हा काही ती आली नव्हती. ॲक्च्युली मला तिचं नाव आठवत नाही. मी नाव आठवण्याचा प्रयत्न करते, कारण ही 6वी 7वीची घटना आहे माझ्या मते. हो, 7वीच्या आतलीच घटना आहे ही. तर त्या मला नाव आठवत नाही आहे तिचं. मी खूप प्रयत्न केला नाव आठवण्याचा. तर तिचं दुसऱ्या दिवशी ती आली नाही. 10 वाजले, रिसेस झाली. आम्हाला रिसेसच्या वेळी आम्हाला आठवण आली की अरे, ही आली नाही. पण एवढं आम्ही काय त्याच्यावर एवढं लक्ष दिलं नाही. 1 वाजला, आम्ही घरी आपापल्या गेलो. त्यानंतर दुसरा दिवस, तिसरा दिवस आला. तिसऱ्या दिवशी आम्हाला रिसेस जेव्हा झाली त्यावेळी आम्हाला बातमी आली की तिने रेल्वेखाली काहीतरी जीव दिला. आणि तिचं जे घर होतं, हे घर त्यावेळी जवळजवळ एक पकडा एक 30-35 वर्षापूर्वी वगैरे, म्हणजे ना एक देवनार म्हणून गाव आहे. तर त्या ठिकाणी जी झोपडपट्टी वगैरे अशी होती, तर त्या झोपडपट्टीला लागूनच अगदी रेल्वेचे रूळ आहे. मग त्या रेल्वेच्या रुळाच्या लगतच त्यांची जी ही घरं होती. आणि त्या घराला म्हणजे तेव्हा तिच्या मरणाची बातमी जेव्हा ऐकली त्यावेळी आमचे हातपायच थंड झालेले. रोज रोज तिचा तो तेच सगळं विचार शाळेमध्ये आल्यानंतर तेच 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 विचार सारखे यायचे की ती आम्हाला असं का म्हणाली, मग मजेत म्हणाली की खरंच म्हणाली, तिला काय खरंच काय प्रॉब्लेम होता का, मग तिने असं का केलं, आम्हाला सांगितलं आणि असं केलं, मग हे तिच्या घरी तिच्या आईला वडिलांना हे माहिती असेलही काय वगैरे. पण हे सगळे विचार कंटिन्यू येत होते. शाळेमध्ये आम्ही रेग्युलर जायला सुरुवात केली, पण याच्यामध्ये मला वाटतं जवळजवळ 10 दिवसानंतर जेव्हा शाळेमध्ये आमचा मला वाटतं सायन्सचा वगैरे काही हे चालू होता, पिरियड चालू होता, त्यावेळी अचानक मला बेंचवर, म्हणजे ती ज्या ठिकाणी तिचा जो बेंच होता त्या ठिकाणी मला ती दिसली.
आणि हे बघितल्यानंतर म्हणजे माझी नजर अशी चुकत्या अशी आपण असं ह्या अशा प्रकारे बघतो ना, त्या प्रकारे बघून मी पुन्हा एकदा बघितलं, पण ती तिथे बसलेली होती. ती ती तिच्या बेंचवर बसलेली होती. आणि तिची जी स्माईल होती ती नॉर्मल अशी स्माईल होती. म्हणजे माझ्या एखाद्या मैत्रिणीला बघून अशी स्माईल व्यवस्थित नॉर्मलमध्ये ती करत होती. आणि मला ते बघितल्यानंतर भीती वाटली. म्हणजे मला कळतच नव्हतं की त्या ठिकाणी नक्की ती आहे. म्हणजे ती सिच्युएशनच मला त्यावेळी समजत नव्हती आणि लहान, त्याच्यामुळे काहीच कळत नव्हतं. आणि बघितल्या मी सारखी सारखी बघते, मी सारखी सारखी बघते, पण ती आहे तिथे बसलेली आणि माझ्याकडे स्माईल करते. सगळीकडे बघते ती. ती ती टीचरकडे बघते, सगळ्या सगळ्या मुलांकडे बघते आणि नंतर मी जेव्हा बघितलं तर मग माझ्याकडे पण बघून ती स्माईल करते. पण हे सगळं बघून मला भीती वाटायला लागली. पण नंतर मग मला असं वाटलं की कदाचित ती मैत्रीण म्हणजे आम्हाला जसं तिने प्रॉमिस केलेलं होतं त्याप्रमाणे ती आली, असं नंतर मनामध्ये विचार यायला लागले, की कारण तिने प्रॉमिस केलेलं होतं आम्हाला की मी तुम्हाला भेटायला येईन म्हणून. म्हणजे आम्हीच तिला सांगितलेलं आम्हाला भेटायला ये भूत झाल्यावर वगैरे. आणि ती सिच्युएशन मला त्यावेळी आठवायला लागली की ही आली आम्हाला भेटायला. आणि पण तिचं बोलणं त्याच्यामध्ये काही झालं नाही. मला खूप इच्छा होती की तिच्याशी बोलावं वगैरे, पण तसं काहीच झालं नाही. आणि थोड्या वेळानंतर तिने आपण जसं असं बाय करतो ना, म्हणजे तशाच प्रकारचा तिचा हात असा उठलेला होता. आणि त्याच्यानंतर म्हणजे तिचा जो हात बघितला त्याच्यानंतर माझ्या अजून एक्सप्रेशन्स वाढले आणि मी सुद्धा तिला असं माझा सुद्धा हात असा तिला काहीतरी बोलण्यासाठी वगैरे, तिने मला हात फक्त असा केला, पण तिला बोलण्यासाठी म्हणून मी माझा हात असा असा तिच्याजवळ केला. पण तिने पुन्हा एकदा चांगलीशी अशी स्माईल केली आणि नंतर ती दिसेनाशी झाली. पण ही जी सिच्युएशन होती ती मला कळण्याच्या पलीकडे होती. ही सगळी जी गोष्ट झाली, ही सगळी जी घटना झाली, त्यानंतर माझ्या मैत्रिणींना सुद्धा मी ती सांगितली की अरे ती मला इथे दिसली, ती आलेली.
तर त्यांनी जास्त मजाक पण असं उडवलं नाही मला, पण त्या घाबरूनच होत्या की मी खरंच बोलते का खोटं बोलते. त्याच्यानंतर मी ही घटना टीचरला सुद्धा सांगितली की असं असं आम्हाला अगोदर तिने सांगितलं आणि त्याच्यानंतर मला ही आता ह्या 10-11 दिवसानंतर मला ही अशी दिसली सुद्धा. पण टीचरने एवढं लक्ष नाही दिलं, म्हणजे त्यांनी सुद्धा एवढं मनावर नाही घेतलं. हां, पण अगोदर जे सांगितलेलं होतं की तिने सांगितलं आम्हाला, हे सगळं त्यांनी ऐकलं. पण मला असं वाटलं की नक्की याच्या मागे काय कारण असू शकतं का, असं तिने का केलं? कारण तिच्या घरी मी जाऊन जेवायची सुद्धा चांगलं, तिच्या आईशी वगैरे, म्हणजे आमचं रिलेशन कसं होतं, मैत्री चांगली घट्ट मैत्री अशी बोलतात त्याप्रमाणे होतं. कारण ती रिसेसच्या वेळी जास्त करून ती मला माझ्या घरी, तू तू तुझ्या घरी जाऊ नको, माझ्याकडे ये, आपण नाश्ता करू, माझी आई चांगलं जेवण बनवते, आवडेल तुला, असं करून ती मला जबरदस्ती तिच्या घरी घेऊन जायची. आणि तिने मला एकदा तिचं ते, ती मला एवढं पण तिने तिच्या घराच्या इकडे दाखवलेलं आहे, बघ हे इकडे मी बसते सकाळी ब्रश करते असं करून, म्हणजे रेल्वेच्या रुळाच्या इथे बसून ती लोकं असं ब्रश करायचे टाइमपास म्हणून वगैरे असं. तर अशा सिच्युएशनमध्ये मला थोडंसं असं मग वाटलं की मला कदाचित घरी मी जाऊन तिच्या आईला वगैरे भेटावं का, हे सगळं जे घडलंय ते सांगावं का. मला भीती तर वाटत होती, म्हणजे हे घडलेलं खरं आहे की हे पण मला काही कळत नव्हतं. पण मी तिच्या घरी गेले, मी तिच्या आईला भेटले आणि आईला अगोदर तर मी जाऊन त्या रुळाच्या इथे जाऊन मी बघितलं की जिथे तिचं हे सगळं झालेलं होतं त्या ठिकाणी मी जाऊन बघितलं, कारण शेवटी माझी ती मैत्रीण होती, मला तिला पुन्हा बघायचं होतं, म्हणून त्या ठिकाणी ज्या ठिकाणी तिचं जे काही झालं त्या ठिकाणी मी जाऊन एकदा नजर मारली आणि तिच्या आईला हे सगळं घडलेलं जे काय ते सांगितलं. आई रडली, पण त्यावर ती सुद्धा काही बोलू शकत नव्हती. की मी त्यांनाही विचारलं की काही प्रॉब्लेम होता का वगैरे काही तिला, तर त्यांनी असं काहीच काय उत्तर दिलं, ते म्हणा आम्हाला काहीच माहीत नाही पोरी. त्याच्यामुळे हे सगळं जे झालं ते माझ्यासाठी एक म्हणतात ना की एक, पण ही सत्य घटना आहे घडलेली शाळेच्या वेळीची, त्याच्यामुळे ही घटना विसरू शकत नाहीये, आठवत राहतं. मग कधीतरी अशा ज्या काही घटना आहेत त्या आपण मुलांना वगैरे सांगतो, त्यामुळे तुम्हाला असं वाटलं की मला हे सांगावीशी.
पण मला असं आनंदसुद्धा वाटला की त्या सिच्युएशनमध्ये आम्हाला तिने जे प्रॉमिस केलेलं होतं ते ती पूर्ण करायला सुद्धा आली आणि आम्हाला त्याचं असं काही हर्ट वगैरे पण काही नाही झालं, हर्ट पण नाही केलं तिने, काही इजा नाही केली. म्हणजे भूत म्हणून आली की तिचा आत्मा म्हणून आला हे सुद्धा काय, तिचा आत्मा आम्ही हेच समजणार की तिचा आत्मा आत्मा आला म्हणून. पण ह्या सगळ्या गोष्टी म्हणजे मी असं सांगत नाहीये की अंधश्रद्धा वगैरे भूत प्रेत असतं नसतं मला माहीत नाही, पण जीवनामध्ये घडलेला हा एक प्रसंग आहे की त्यावर सत्य असत्य हे नाही ठरवू शकत, पण घडलेली घटना आहे आहे आपल्या जीवनात घडलेली, त्यामुळे आपण एक मेमरीमध्ये ठेवतो की हे असं काहीतरी आपल्या जीवनामध्ये घडलेलं आहे म्हणून. या सगळ्या ज्या घटना अशा आहेत कोणाच्या लाईफमध्ये काही घडत असतात तर त्यांना त्या घटना सत्य असतात, कारण त्यांच्याबरोबर त्या घडलेल्या असतात. म्हणून तुम्हाला सांगावीशी वाटली ही घटना. असंच जर तुम्हाला जर ही घटना माझी जर जी काही गोष्ट मी सांगितली लाईफमधली, जर तुम्हाला अशाच प्रकारच्या काही सत्य घटना ऐकायच्या असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. जर हा व्हिडिओ जर तुम्हाला व्यवस्थित चांगला वाटला असेल, दुसऱ्यांना ऐकवावासा वाटत असेल तर नक्कीच हा शेअर करा. आणि तुमच्याकडे जर अशा प्रकारच्या काही सत्य घटना असतील तर त्याही तुम्ही मला माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये मी माझा मेल ID पाठवेन, तर त्यामध्ये तुम्ही तुमच्या सत्य घटना जर काही असतील तर त्या पाठवू शकता. त्याप्रमाणे तुमच्या ज्या काही सत्य घटना असतील तर त्या आम्ही व्यवस्थित त्याचं तुमच्यासमोर त्या आपल्या चॅनलच्या मार्फत आणू. जय महाराष्ट्र.